नमस्कार, मी कवी अनिकेत काशीद अर्थात मंदासूत, राहणार त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आपल्यासमोर एक कविता ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे बुद्ध माझा चोरला. पत्नी राजमहल त्यागून त्यांनी सत्याचा मार्ग दिला. पत्नी राजमहल त्यागून त्यांनी सत्याचा मार्ग दिला. अवघ्या जगाचा तो देव नाही, पण एक मार्गदाता झाला. मार्ग दावून या जगाला अवघी धरती बुद्धमय झाली. पाहून ज्ञानाचा साठा आम्रपाली बुद्धांना शरण आली. हिंदू राष्ट्र बोलून तुम्हा विसर पडतोय सत्यवादी धम्माचा. हिंदू राष्ट्र बोलून तुम्हा विसर पडतोय सत्यवादी धम्माचा. पण या जमिनीने सांगून दिले, हा देश फक्त गौतम बुद्धांचा. या जमिनीने सांगून दिले, हा देश फक्त गौतम बुद्धांचा. तुमचे होत असतील चमत्कार, पण माझ्या बुद्धाने सत्याचा मार्ग दाखवला. तुमचे होत असतील चमत्कार, पण माझ्या बुद्धाने सत्याचा मार्ग दाखवला. बुद्धविहारांना मंदिराचं नाव देऊन तुम्ही आमचा गौतम बुद्धच लपवला. बुद्धविहारांना मंदिराचं नाव देऊन तुम्ही आमचा गौतम बुद्धच लपवला. प्रत्येकाच्या हृदयावर राजा अशोकाने बुद्ध धम्म कोरला. प्रत्येकाच्या हृदयावर राजा अशोकाने बुद्ध धम्म कोरला. हळद कुंकू लावून यांनी आमचा गौतम बुद्ध चोरला. हळद कुंकू लावून यांनी आमचा गौतम बुद्ध चोरला. बुद्धांचा विचार हा फक्त मूर्तीत बंदिस्त ठेवला. बुद्धांचा विचार हा फक्त मूर्तीत बंदिस्त ठेवला. अरे बुद्ध चोरला तर चोरला आणि बुद्धांपुढे निवड ठेवला. बनवून बुद्धाची देवी नाकात तुम्ही नथ घातली. बनवून बुद्धाची देवी नाकात तुम्ही नथ घातली. आमचा बुद्ध चोरताना तुम्हाला लाज नाही वाटली? काही लोक भारतात राहून हिंदू धर्माची तुरा सांभाळताय. काही लोक भारतात राहून हिंदू धर्माची तुरा सांभाळताय, पण बाहेर देशात पडल्यावर गौतम बुद्धांचीच ओळख सांगताय. बाहेर देशात पडल्यावर गौतम बुद्धांचीच ओळख सांगताय. पायी येतो पंढरीला, आम्हाला सुद्धा भंडारा माखवा. पायी येतो पंढरीला, आम्हाला सुद्धा भंडारा माखवा. पण त्या विठू माऊलीत लपलेल्या आमच्या बुद्धांचा चेहरा दाखवा. त्या विठू माऊलीत लपलेल्या आमच्या बुद्धांचा चेहरा दाखवा.